सिंधुदुर्गातील साहित्य आणि सांस्कृतिक उपक्रमाचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी प्रत्येक छोट्या छोट्या गावामध्ये प्रतिभा प्रत्येक व्यक्तीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. परंतु ह्या व्यक्तीला एका विशिष्ट प्लॅटफॉर्मवर आणायचं, त्याला एक स्टेज उपलब्ध करून द्यायचं, याचं कसब आपल्या आचरा येथील सुरेश ठाकूर यांच्याकडे आहे. आता हे सुरेश ठाकूर म्हणजे आपल्या सर्वांचे परिचित आहेतच. शिक्षण विभागामध्ये सातत्यानं हे प्रत्येक व्यक्तीशी संपर्कामध्ये होते. परंतु हे करत असताना जिल्ह्यातील साहित्यिक आणि सांस्कृतिक चळवळीला प्रोत्साहन मिळावं म्हणून ते सातत्यानं प्रयत्नशील होते. आज ते आपल्याबरोबर आहेत. मालवण तालुका कोकण मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष म्हणून ते गेली पाच वर्षापासून कार्यरत आहेत. शिक्षकी पेशा असल्यामुळं शिक्षकांमधल्या असलेल्या प्रतिभेला वाव मिळावा म्हणून ते प्रयत्न करतायत. त्याचबरोबर इतर प्रतिभावान व्यक्ती शोधून त्यांच्या हातून लिखाण घडावं म्हणून ते सातत्यानं प्रयत्नशील आहेत. ठाकूर सर, मला एक सांगा की तुम्ही शिक्षण क्षेत्रातून ज्यावेळी साहित्याच्या बाबतीमध्ये विशेष काम करायचं ठरवलं, याची सुरुवात नेमकी केव्हा, असं काही मध्ये रेषा तुम्हाला सांगता येईल का?
रेषा सर न मला सांगता येणार नाही, परंतु मी दोन हजार बारा साली सेवानिवृत्त झालो आणि शासकीय नियमानुसार मी सेवानिवृत्त झालो. म्हणजे जिल्हा परिषदेने मला सेवानिवृत्त केलं, पण मी सेवानिवृत्त झालो नव्हतो आणि अजूनही झालो नाही. याच्यानंतरचा वेळ साहित्य, संगीत आणि यात जे अशी करिअर करणारी आपल्यातली माणसं आहेत त्यांना द्यावा असं मी ठरवलं होतं. आणि मी मुलांसाठी काम करतो आहे आणि शाळा शाळांनी सगळीकडे मुलांना कथा सांगत, कथाकथन तंत्रमंत्र हे सांगत फिरावं असं मी माझं नियोजन केलं आणि त्या नियोजनाने ते कार्य माझं चालूच आहे. परंतु पाच वर्षापूर्वी कोकण मराठी साहित्य परिषद शाखा मालवण याचं अध्यक्षपद माझ्याकडे आलं. त्यावेळी मी असं ठरवलं की साहित्य क्षेत्रात काम करणारे जी माणसं आहेत, लेखक आहेत, ते आहेतच, पण साहित्य रसिक यांना बरोबर घ्यायची. आणि मालवण तालुका कोकण मराठी साहित्य परिषद शाखा मालवणचे जवळजवळ पन्नास ते साठ सदस्य असतील. मी तालुकाभर सदस्य वाढवले ज्यांना साहित्यात रुची आहे असे, आणि आता जवळजवळ ते तीनशे झालेले आहेत. आणि नंतर त्यांना एक आव्हान केलं होतं की हातात लेखणी द्या आणि तुम्ही लिहायला लागा, कोणतेही प्रसंग लिहायला लागा, तुमच्या डायरीमध्ये ते नमूद करा. कारण मधु मंगेश कर्णिक, आमचे पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, मधुबाई यांनी ही संस्था स्थापन केली आहे की प्रत्येकाच्या हातात लिहिण्याचं बळ आलं पाहिजे. आणि तेव्हापासून असं ठरवलं, वेगवेगळे उपक्रम सांगायचे. एक आम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला आणि मी विविध असे
विषय
साहित्यिक उपक्रम घेतले. त्याच्यात पहिलं पुस्तक सिंधू साहित्य सरिता नावाचं आलं आणि आज नवीन पुन्हा सोळा साहित्यिकांना घेऊन आणि ते नवीनच त्यांनी पांढऱ्यावरती काळं केलं आहे. हे पुस्तक आज आलं आहे, त्याचं नाव आहे बीज अंकुरे अंकुरे.
सिंधू साहित्य सरिता हा विषय केला, त्यामध्ये आकाशवाणीमध्ये जी प्रसारित झालेली सगळी भाषणं होती त्याचं एका ठिकाणी तुम्ही संकलन केलं आणि एक छान पुस्तिका त्याची केली. एवढंच नाही तर आपण स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलीत आणि तुम्ही जसं अगदी सुरुवातीला सांगितलं की रेषा अशी स्पष्ट सांगता येणार नाही, परंतु सेवानिवृत्तीनंतरचा काळ मुलांना कथा कविता सांगणं, त्यांच्यावर संस्कार वेगळ्या पद्धतीनं होणं या दृष्टीनं तुम्ही सुरुवात केली. पण स्वातंत्र्याचा इतिहास मुलांना गोष्टी रूपानं सांगायचा तुम्ही प्रयत्न केला, त्याच्याबद्दल काही सांगा.
हां, काय होतं, इतिहास शिक्षकांनी शाळेत शिकवणं आणि मुलांसमोर सांगणं म्हणजे क्रांतिकारक किंवा भारत महाराष्ट्र सुशिक्षित सुसंस्कृत अधिक घडावा म्हणून समाजसेवकांनी केलेलं कार्य हे मी कथा सांगतो आनंदाची हा एक उपक्रम के केला होता की, आणि दुसरा केला होता गोष्टी सांगेन युक्तीच्या चार. सर, मी एस टीने सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरीचा काही भाग आणि बऱ्याच शाळांमध्ये हा एक प्रकल्प केला होता की पंच्याहत्तर वर्ष झाली, पंच्याहत्तर शाळामध्ये पंच्याहत्तर मुलांकडे जावं. पंचेचाळीस माझ्या शाळा झाल्या आणि माझी तब्येत बिघडली. म्हणजे माझी तब्येत पूर्वीच होती पण मला तो त्रास जाणवू लागला. त्याच्यानंतर माझा माझं ऑपरेशन झालं. त्या काळात मी हे नवीन पेरथेवा गट करून बीज अंकुरे अंकुरे ह्या पुस्तकाची निर्मिती केली आणि पुन्हा आता राहिलेल्या ज्या शाळा माझ्या आहेत त्या तीस जवळजवळ शाळा राहिलेल्या आहेत नियोजित, त्या मी आता पूर्ण करणार आहे. आणि हा इतिहास शाळा शाळामध्ये, मुलामुलामध्ये, त्यांच्या पालकामध्ये, आईवडिलांमध्ये पोचवण्याचा एक प्रयत्न करणार आहे.
सर, एक मोठी शस्त्रक्रिया तीही हृदयावरची तुमच्यावर झाल्यानंतर उत्साह तुमचा त्या दवाखान्यात असल्यापासून या लोकांना लिहितं करण्याकडे, एक सांस्कृतिक माणसाला दिशा द्यायचं काम तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा केलं आणि आज ऑपरेशन झाल्यानंतर काही काळातच तुम्ही पुन्हा कार्यरत झालात आणि हाच आपला औषध आहे, हेच आपला आनंद आहे, हे करून तुम्ही पुन्हा समाजामध्ये फिरायला सुरुवात केली, मोठे मोठे उपक्रम सुरू केलेत.
<laughs>
आता मला एक सांगा की जसं तुम्ही म्हणालात की शाळेमध्ये पंचेचाळीस तुम्हाला शाळांपर्यंत पोहोचता आलं आणि शस्त्रक्रियेचा मधला काळ सोडला तर पुन्हा उर्वरित शाळांच्या बाबतीमध्ये मुलांना पुन्हा ह्या संस्काररूपी गोष्टी घडाव्यात, मिळाव्यात या दृष्टीने तुम्ही काही नियोजन केलं आहे का?
मी म्हणजे हे नियोजन पूर्वीच केलेलं आहे. माझ्या पंच्याहत्तर शाळांमध्ये जायचं आणि त्यांना कथा सांगायचं, कारण मी पूर्वी ना साने गुरुजी म्हणजे अजूनही करतो मी साने गुरुजी कथामालेचं काम करतो, जी आदरणीय प्रकाशभाई मोहाडीकरांनी सुरू केली होती. त्याचं कार्य मी नोकरीला लाग लागल्यापासूनच करतो आहे. मुलांना कथा सांगायच्या, पालकांना आणखी शिक्षकांना कथा कशा सांगायच्या ह्याचं मार्गदर्शन करायचं, कथाकथन तंत्र आणि मंत्र. कारण कोणताही लहान मुलगा असू दे किंवा मोठा असू दे, एक होता काऊ आणि एक होता चिऊ म्हटल्यावर त्याचे पाय थांबतात, कान टवकारतात आणि डोळे आपल्याकडे येतात. हा मंत्र आम्हाला प्रकाशभाई मोहाडीकरनी दिला आहे. त्याच्यामुळे हे काम पूर्वी करत होतो तेच काम आता सेवानिवृत्त झाल्यानंतर माझं चालू राहील. आणि शस्त्रक्रिया काय देवाने दिलेलं शरीर आहे, त्याच्यात शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्याने ते बरं केलेलं आहे आणि पुन्हा हे शरीर आहे, हे पंचेंद्रिय म्हणतात, ती मुलांसाठीच आहेत. आपण सांगायचं त्यांना, त्यांच्यासमोर जायचंच आहे. आणि ते आमचे खरे डॉक्टर, छोटी मुलं, ती आम्हाला लवकर <laughs> लवकर बरी करतात.
आणि हेच तुमचं औषध आहे आता. ठाकूर सर, दुसरं एक आपण बघतो की आजकाल नोकरी म्हटलं की एक विशिष्ट चौकटीमध्ये काम करायचं, प्रत्येकाला म्हणावं की माझी नोकरी वेळ दहा ते पाच या वेळेमध्ये मी फक्त काम करेल, ही मानसिकता खूप मोठ्या प्रमाणात दृढ होताना आपण बघतो. पण सुदैवानं तुम्ही सर्व शिक्षकांच्या मदतीनं आज सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा आज कार्यरत असलेले शिक्षक तुमच्यावर मोठा विश्वास ठेवून तुमचं ऐकून आज या कार्याला मदत करताना दिसत आहेत. नेमके हे गणित तुम्ही कसं साधलं, काही सांगाल?
मी तेरा नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तरला मी नोकरीला लागलो जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून. त्यावेळेचं वातावरण माझ्या दृष्टीनं असं म्हणजे भारलेलंच होतं. म्हणजे माझे सगळे शिक्षक मित्र जे होते माझ्याबरोबर, अरविंद शंकरदास, सदानंद कांबळी, भानुदाजी तळगावकर, हा सगळा मोठा ग्रुप होता. आणि तो शाळा म्हणजे दोन्ही सत्रात चालायची सर, म्हणजे सकाळी साडेसात ते साडेदहा आणि सं संध्याकाळी अडीच ते साडेपाच. पण बरेच शिक्षक दुपारच्या वेळी घरीच जायचे नाहीत, शाळेतच थांबायचे आहेत. आणि प्रत्येक शिक्षक ज्या शाळेत नोकरीला लागलोय त्या शाळेत ते तिथंच बिऱ्हाड करून राहायचे. सकाळी गेलं आणि संध्याकाळी येणं असातलं भाग नाही. मी काय किंवा माझ्याबरोबरचे मित्र काय, त्या शाळेतला तो कथा निवेदक असायचा. कधी कधी त्याला भटजीची भूमिका घ्याव घ्यावी लागत असे, कधी कधी त्याला डॉक्टर व्हावं लागत असे, कधी कधी त्याला पशुवैद्यक व्हावं लागत असे. आणि हे होताना तो पूर्ण गावाचा व्हायचा आणि गाव त्याचं व्हायचं. आणि हे व्रत आम्ही शाळा चालू असताना जपलं. आणि त्याचं प्रमुख कारण आम्ही एक ठरवलं होतं की ज्या शाळेत आपण जाऊ तेथे शाळा समाजात गेली पाहिजे आणि समाज शाळेत आला पाहिजे, हेच आम्ही एक व्रत धरलं होतं. त्या दृष्टीने ते कार्य केलं. चाळीस वर्ष नोकरी झाली जिल्हा परिषदमध्ये माझी आणि तेच मला पुढे एक टॉनिक म्हणून उपयोगात आलं.
एकीकडे जसं एक वातावरण शिक्षण क्षेत्रातलं सुद्धा बदलण्यासाठी तुम्ही सगळ्यांचं सहकार्य घेतलं, मुलांच्यामध्ये असेल, शिक्षकांच्यामध्ये असेल, व्यासपीठावरचं धाडस निर्माण करण्याचं काम तुम्ही केलं. कुठे कथाकथन असेल, कविता वाचन असेल, कविता लिखाण असेल, आधी प्रत्येकाला वाटतं की मी करू शकेल का, इथून जेव्हा सुरुवात होते, पण तुम्ही करू शकता हे सिद्ध करून दाखवलं ह्या व्यक्तींच्या माध्यमातून. काय केलं नेमकं?
नाही, मुलां त्यावेळी ना आम्ही वेगवेगळे खेळ घ्यायचो मुलांसाठी किंवा पालकांसाठी. आता अलीकडे मला वाईट वाटतं सर, म्हणजे पंच्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याचा आणि विद्यार्थींचा सत्कार होतो आणि ती मुलगी किंवा ती यशस्वी, तो विद्यार्थी किंवा ती विद्यार्थिनी दोन मिनटं त्या सत्काराला उत्तर देऊ शकत नाही, व्यासपीठावरती येऊ शकत नाही. त्यांचा दोष म्हणत नाही मी. घरी पालक, शाळेत शिक्षक, सतत अभ्यास आणि जी वक्तृत्व कला आहे त्याच्यापासून ती मुलं दूर जातात. आम्ही शाळेत असताना परिपाठाचे विषय आम्ही सुचवायचो, त्यावेळी वेगवेगळे खेळ द्यायचो. म्हणजे एक अशी, त्याच्यातलं एकच सांगतो, एक अशी टोपली असायची, त्या टोपलीत विविध विषय असायचे. कुदळ, फावडा, फळा, पुस्तक, ज्याच्या हातात ते येईल त्याच्यावरती त्यांनी बोलायचं. मुलं गांग म्हणजे गांगरून जायचे सुरुवातीला, नंतर ती फळ्यावरती सुंदर पैसे बोलू लागली, खिडकीवरती बोलू लागली. नंतर त्यांचे विषय एक एक विषय विषयावरती ती बोलू लागली. त्याच्यानंतर चर्चासत्र घेणं, मराठी शाळेत, प्राथमिक शाळेत, इयत्ता चौथी किंवा इयत्ता सातवीमध्ये असे प्रयोग करणारी टीम ही आमचीच होती साने गुरुजी कथामालेची. फक्त कथा सांगणं नाही, त्यांच्याकडून कथा घेणं आणि एक त्याच्याबरोबर कथापूर्ती हा एक विषय घ्यायचो. एक होता राजा, तो एकदा जंगलात गेला आणि जंगलात त्याला एक वाघोबा दिसला. वाघोबा दिसल्यावरती राजा एकदम घाबरला, पण वाघ त्याला म्हणाला, राजा स्टॉप, पुढचं पूर्ण करा. कथा पूर्ण करणं म्हणजे सगळंच आलं ना हो त्याला, सगळं ते एक. आणि राजा घाबरल्यापासून प्रत्येकाच्या कथा वेगवेगळ्या व्हायच्या. ह्याची कथा त्याची राहायची नाही, त्याची कथा ह्याची राहायची नाही. आणि हेच शिक्षणाचं एक स्वतः चांगलं वक्तृत्व संपादन करण्याचं अशी साधनं आमची आम्ही शोधून काढली.
म्हणजे चांगले गुण त्यामुळं विकसित होत गेले मुलांच्यामध्ये. अजून एक महत्त्वाचं काम तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून करायला मिळालं असेल कदाचित, आणि आम्ही ते पाहतो, प्रयोगशील शिक्षकांची एक साखळी. नुसतं शिक्षकच नव्हे तर गावातील ग्रंथालयाचे काही व्यक्ती असतील की ज्याचा उपयोग समाजासाठी होऊ शकेल, या साखळी मोठ्या प्रमाणात तुम्ही विणण्याचे काम केलेलं आहे. काय आहे जरा सांगाल त्याच्यात?
काय अलीकडे मी नेहमी ना वृत्तपत्र किंवा अशा शोधात असतो. म्हणजे माझं मला ठाकूर सर म्हटलेलं कोणी आवडत नाही बिलकुल, सगळे मला ठाकूर गुरुजीच म्हणतात. आणि म्हणजे गुरुजी पूर्वी गुरुजी म्हणायचे आणि मराठी शाळेत आता सर व्हायला लागलेत.
बरोबर.
मला ठाकूर गुरुजी पूर्वी म्हणायचे, आजही म्हणतात. मी काही काही शिक्षक कोणकोणते प्रयोग करतात त्या ते बघत असतो, वाचत असतो, त्यांच्याशी संपर्कात राहतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ग्रामीण भागात असे अनेक शिक्षक आहेत की वेगवेगळे ते प्रयोग करत असतात. पण सर वाईट असं वाटतं, शासनाला कदाचित म्हणजे जे अधिकारी असतील त्यांना त्यांच्या शाळेत भेट द्यायला वेळ नसेल किंवा भेट दिल्यानंतर ते काय करत असतील तर ते त्यांना समजत नसेल. अलीकडे एका माझ्या बाजूच्याच पलीकडे एक आमचं गाव आहे, त्या शाळेत गेलो होतो, तर शिक्षकांनी एक सुंदर उपक्रम केला होता. म्हणजे असे अंक लावले होते आणि बाकीचे अंक खाली होते. बाकीच्यांनी म्हणायचं बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, त्याच्यात चार सहा आठ हे लावून त्यांनी ते ते चिकटं व्हायचे. पाढा तयार झाला, तीनचा पाढा, चारचा पाढा. अरे हे सुंदर आहे, म्हणजे ह्याच्यात टेन्शन नाही, मुलं गाण्यात पाढा तयार करतायत. असे एक नाही, मला आता वेळेमुळे सगळे सांगता येणार नाही. एक वेगवेगळे उपक्रम करणारे शिक्षक असतात, ते येतात माझ्याकडे. म्हणजे चुकला फकीर मशिदीत, तसं उपक्रम करणारे शिक्षक ठाकूर गुरूंच्या कुशीत, असं हे मालवण काय मालवण कणकवली असं हे आता समीकरण जुळून गेलेलं आहे.
येतात सगळे. नाही, आणि ते मार्गदर्शनाचा लाभही त्यांना होतो. अजून एक महत्त्वाचा प्रश्न जर बघितला आपण या शिक्षकांच्या बाबतीमध्ये, जसं तुम्ही म्हणालात की एकोणीसशे बहात्तरपासून तुम्ही या सगळ्या कार्याला सगळं वाहून घेतलेलं बघतो आपण, आणि हा जो बदल आहे प्रयोगशील शिक्षकांचा असेल किंवा ग्रंथालयातले कर्मचारी असतील, यांची साखळी तुम्ही विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करता. सर सर मला एक सांगा की भविष्य जर आपण बघितलं पुढचं, तर ह्या स्थितीमध्ये तुम्हाला नेमकं मुलांच्या बाबतीमध्ये सर्वांगीण विकास व्हावा म्हणून या प्रयत्नाचा कितपत फायदा होऊ शकेल असं वाटतं तुम्हाला?
चांगला प्रश्न विचारलात, निश्चित फायदा होईल, परंतु त्यांच्यासमोर काही ज्या म्हणजे अडचणी येत आहेत. मा मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले अनेक शाळा आणि अनेक शिक्षक माझ्या जवळचे परिचित आहेत. सर्व उत्कृष्ट आणि प्रयोगक्षम काम करणारे बरेचसे लोक आहेत. काय होतं आहे, एक दुर्गुण असं म्हणत नाहीत, माझ्या जिल्ह्यातल्या लोकांना आपण केलेलं ते दुसऱ्याला सांगायचं आणि आपली प्रसिद्धी मिळवायची ह्याबाबत ते फार कमी पडतात. माझे वडील म्हणायचे की सुरेश तू करायला लाग आणि स्वतःचा बाप स्वतःच बनायचं.
गॉडफादर दुसरा दुसऱ्याला बनवत नाहीत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रयोग शिक्षक आपण काय केलं ते सांगत नाहीत दुसऱ्यांना, त्याच्यामुळे प्रसिद्धीपासून दूर होतात. परंतु पुण्याचा जो परिसर आहे किंवा तिथला परिसर असेल कोल्हापूरच्या आजूबाजूचा, ते एखादा प्रयोग केला की ते परत त्याचा वरतीपर्यंत पाठवणं आणि त्यांना प्रसिद्धी देणं, ते प्रयोग यांना इथे करावे लागतात. माझं असं स्वप्न आहे, माझ्या जिल्ह्यात इतके सुंदर सुंदर प्रयोग शिक्षणाच्या समस्येवरती आहेत, ते एकत्र केले तर नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे महाराष्ट्रात काय भारतातही जाऊ शकतील. पण त्यासाठी त्यांना वेळ देणं, त्यांच्याशी संवाद साधणं हे शासनापासून समाजाने सर्वांनी केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे आणि हे पूर्ण होईल, मी आशावादी आहे. कधी ना कधी तो दिवस उगवेल.
आणि दुसरं एक आहे, हे निश्चितपणे हे होईलच, एवढे तुम्ही आशावादी आहात आणि स्वतः त्यामध्ये झोकून आत्तासुद्धा काम करता आहात, इतर शिक्षकही तुमच्या मदतीला आहे. फक्त एकच आहे ह्यामध्ये की याला प्रसिद्धी न समजता शिक्षकांनीसुद्धा इतर लोकांनी आदर्श घ्यावा म्हणून हा प्रकल्प मी तुमच्यापुढे मांडतो अशी जर भूमिका घेतली तर हा विस्तार लवकर होऊ शकेल आणि सर्व मुलांचं व्यक्तिमत्व यामुळंच जास्त चांगलं होऊ शकेल.
हां,
तर ठाकूर, आता शेवटी मुलाखतीच्या ठाकूर गुरुजी असं म्हणतो, ठाकूर गुरुजी तुम्ही आज इथे आलात आकाशवाणीमध्ये आणि आपला जो अनुभव आहे शिक्षण क्षेत्रातला असेल, कला क्षेत्रातला असेल आणि मुलं आणि शिक्षक उभं करण्याचं काम तुम्ही जे केलेलं आहे ते निश्चितपणे स्पृहणीय आहे आणि त्याचा लाभ जास्तीत जास्त लोक घेतील आणि एक सिंधुदुर्ग आदर्श जिल्हा म्हणून इतर जिल्ह्यांकडे सुद्धा मार्गदर्शक म्हणून काम करू शकेल असा मला आता विश्वास वाटतो, कारण तुमच्या कार्याची शैली बघितल्यावर. आपण इथं आलात आणि माहिती दिलीत त्याबद्दल आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार.